नमस्कार मंडळी, दिवाळी म्हटलं की सुट्ट्या आल्याच आणि सुट्ट्या म्हटलं की सहल तर होणारच. मागच्या सहलीमध्ये भरपूर प्रतिसाद मिळाल्याबद्दल सर्वांचे मनस्वी आभार आणि धन्यवाद. आम्ही घेऊन आलोय स्पेशल दिवाळी सुट्टी सहल. नोव्हेंबर 8, 9, 10 अशी 3 दिवसीय सहल. स्लीपर कोच लक्झरी बसने प्रवास, महाराष्ट्र पद्धतीचे जेवण, चहा नाश्ता व शुद्ध पाण्याची सोय. यामध्ये आपण भेट देणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी रायगड किल्ला, कोणी जिंकला न गेलेला किल्ला म्हणजेच मुरुड जंजिरा किल्ला, दक्षिण काशी म्हणून ओळखले जाणारे हरिहरेश्वर, समुद्र किनारा असलेले श्रीवर्धन, थंड हवेचे ठिकाण महाबळेश्वर, पाली अष्टविनायक पैकी एक गणपती, तसेच महाड अष्टविनायकापैकी एक गणपती, प्रति बालाजी, मोरगाव अष्टविनायकापैकी एक गणपती. यामध्ये प्रवास खर्च खालच्या सीटसाठी 4000 रुपये व तसेच वरील सीटसाठी 3600 रुपये. आपण फक्त 1000 रुपये पाठवून आजच आपली सीट बुकिंग करून घ्या. संपर्क गोरक्ष गवळी 9175602054, तसेच ज्योती गोरक्ष गवळी 9175602054. सहली दरम्यान जीवितहानी व वित्तहानी झाल्यास सहल चालक जबाबदार राहणार नाही याची नोंद घ्यावी. धन्यवाद.